आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भनिगत वार गात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडाने वाज मराठीत गणिन ब्राह्मणी खातजी. कंटा काळभी करू माझे, आमच्या बाराने ठासजी. राज.
ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आहे. तसेच अ, शिवाजी महाराज दी मॅनेजमेंट गुरु या कार्यक्रमाचे सादर करते. महाराष्ट्र लोककला दर्शन या क्रम कार्यक्रमाचे अडीचशेहून अधिक प्रयोग. या कार्यक्रमाची महाराष्ट्रातर्फे दिल्ली येथील रा- आंतरराष्ट्रीय उद्योग मेळ्यात नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये निवड.
नसाल तर सांगा, मी हिंदीमध्ये पण बोलू शकेन. पोवाडा मराठीत आणि नॅरेशन हिंदीत असंही होऊ शकतं. काय भाषेचं लिमिट नाही. पोचलं पाहिजे. तसंच गाणं पण आपलं पोचलं पाहिजे. मी महाराष्ट्र गीत तुमचं आता ऐकलं तर ते आपल्यापर्यंत पोचलं पाहिजे. तर त्याचा तुम्ही विचार करा. गाताय तर विचार करा. जे जे कोणी गायले इथे, पोवाडा मगाशी एकाने सादर केला, मी गाडी आतमध्ये घेताना माझ्या कानावर पडलं. ठीक आहे, पाठांतर आहे. पाठांतरातून साध्य होतं का? मग त्याचा आता आपण डेमो आता बघणार आहोत. आपल्याला डेमो बघायची सवय म्हणजे थ्री इडियट्स पाहिला ना, डेमो अभी अभी डेमो दे देता हूं, बरोबर की नाही? तर मंडळी, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा दिवस हा महाराष्ट्राला वेगळं वळण देणारा दिवस म्हणून ओळखला जातो. याच दिवशी जिजाऊच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला आणि तो जन्मदिन आपण आज इथे साजरा करत आहोत. तब्बल साडेतीनशे वर्षाहून अधिक, ते सोळाशे तीस तर आतापर्यंत आपण कॅल्क्युलेटर केले तर पावणे चारशे वर्षाच्या आसपास वर्ष होतात. तरीसुद्धा त्यांचा जन्मदिवस आपण साजरा करतो म्हणजे असं त्यांनी काय केलं?
आपले तर बर्थडे होतात, बर्थडेचे आपल्या रील निघतात, केक कसा कापला, रात्री बारा वाजता तोंडाला कसा फासला, ह्या रील निघतात. पण ह्या किती वेळा निघतात? आपली पुढी पिढी आपला वाढदिवस साजरा करेल का? विचार करा. म्हणजे असं काय झालं की ज्याच्यामुळे संपूर्ण भारतामध्ये एक आमूलाग्र असा बदल झाला, एक विचार लोकांपर्यंत पोहोचला. तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे, मला मिलिंदजींनी सूचना केली होती, तुम्ही जर आमच्या इथे आलात आणि आम्हाला काही मार्गदर्शन, नुसता पोवाडा ऐकायचा आहे की पोवाडा विथ मार्गदर्शन. हे पोवाडा म्हणजे कॅसेट झाली, कॅसेटमधला जसाच्या तसं उतरवलं, संपला. पण तो पोवाडा म्हणजे नेमकं तसं नसतं. पोवाडा म्हणजे वीरश्रीयुक्त कहाणी जी असते, जी स्टोरी जी असते, त्याची तुमच्यासमोर मांडली जाते. मांडण्याचा हेतू जो आहे तो तुम्हाला त्यातून काहीतरी घेता यावं म्हणून पोवाडा मांडला जातो. खरं तर आपण या सर्व शाहिरांचे आभार मानले पाहिजे. जरा जोरदार टाळ्या होत्या आतापर्यंतच्या सगळ्या शाहिरांसाठी, का ज्या ज्या काही क्रांती झाल्या त्या शस्त्रातून नाही, शस्त्रातून नाही हं, शस्त्र नंतर, परंतु बोलण्यातून. कोणीतरी तुमच्यातलं स्फुल्लिंग पेटवलं, तो पेटवणारा माणूस म्हणजे शाहीर. आणि शाहिराचं महत्व जे आहे ते तेव्हापासून आतापर्यंत आहे. अगदी शिवरायांच्या काळात सुद्धा शिवरायांची एक लढाई झाली तर लगेच काव्य रचलं जायचं आणि ते चौका चौकात गावागावात लोकांपर्यंत पोहोचायचं आणि लोकांपर्यंत पोहोचून असे लोक एक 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 करून जमा होत जायचे. सोळाशे तीस साली जन्म झाला, साधारणतः पंधराव्या वर्षी. किती वर्ष? पंधरा वर्षाची मुलं कोण कोण आहेत? हात वर करा जरा. फिफ्टीन इयर्स ओल्ड, एक, दोन, अजून कोण? फिफ्टीन, फोर्टीन, तीन, चार. बरं, आता पंधराव्या वर्षात आतापर्यंत काय केलं रे बाळा तू?
दहावी करतोय.
दहावी करतोय. जरा टाळ्या होत्या त्याच्यासाठी, तो दहावी करतोय. बाळा तू काय केलंस आतापर्यंत? नववी करतोय. म्हणजे तुम्ही शिकताय, पण तू पंधराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी काय केलं माहितीये का? दहावीला आपला इतिहास होता अगोदर,
स्वराज्याची स्थापना केली.
स्वराज्याची स्थापना पंधरा वर्षी नाही, हा, रायरेश्वरची शपथ नाही, शपथ वगैरे सगळं झाल्यानंतर पंधराव्या वर्षी म्हणजे तुझ्या वयाचे शिवाजी महाराज असताना त्यांनी चक्क तीन किल्ले जिंकले होते. तीन, किती? तीन किल्ले. पंधराव्या वर्षी एक, सोळाशे पंचेचाळीस, सोळाशे सेहेचाळीस, सोळाशे सत्तेचाळीस.
सोळाशे पंचेचाळीस म्हणजे पंधरा वर्ष, प्रत्येक वर्षी एक एक किल्ला. कसं काय जमलं बाबा ह्या माणसाला? बरं, हा पंधरा वर्षाचा, तुझं कोणी ऐकतं का रे बाळा? तू काही सांगितलं तर कोणी ऐकतं का? मग त्यांचं कसं ऐकत होते? हे जे आहे हे त्या मातेनं आपल्या मुलाच्या मनामध्ये पेरलेलं विचार होते. त्या विचाराने प्रेरित होऊन शिवाजी राजे जे आहेत घडत गेले लहानपणापासून. चांगले विचार, चांगले विचार त्यांच्या मध्ये, मनामध्ये पेरत गेले आणि जसे पेरत गेले तर त्यांनी नवव्या वर्षी शपथ घेतली होती सर. आलं का लक्षात? आणि शपथ म्हणजे ज्या जे वय खेळायचं असतं त्या वयात मुलांना घेऊन जाऊन तिथे करंगळी हे करून आपण शोभायात्रामध्ये पाठवतो, तो सीन करताना पाहतो आपण सीन करताना वगैरे. तर ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत ह्या हळूहळू हळू शिवरायांचं जडणघडणीमध्ये कामाला येत गेल्या. मी हे तुम्हाला का सांगतोय की या ठिकाणी तुमच्यासारख्या माता आहेत. आपण विचार करतो काही अन्याय झाला तर कोणीतरी यावं आपल्याला त्या अन्यायातून बाहेर काढावं. चला एखाद्या नगरसेवकाकडे जावं, एखाद्या समाजसेवकाकडे जायचं, अरे बाबा मला या अन्यायातून बाहेर काढावं बरं, मला काहीतरी मदत करा. आपण कधी करणार? शिवाजी जन्माला यावा तो आपल्या घरात नाही, तो शेजाऱ्याच्या घरात यावा, असा विचार करणारे आपण आज शिवजयंती साजरी करतोय. कशासाठी? विचार करा. कदाचित तुम्हाला माझा राग पण येईल, आला तरी चालेल, काय हरकत नाही, परंतु हे तुम्हाला जाणीव करून देणं गरजेचं आहे की आपण शिवजयंती का करतो, आपण आंबेडकरांची जयंती का करतो, आपण भगवान बुद्धांची जयंती का करतो. कारण ही माणसं अशी आहेत की त्यांनी युगच्या युग बदलून टाकलं. मारामारी तर केलीच नाही. गांधी जयंती का करतो? कोणत्याही शस्त्राला हात नाही लावला, परंतु वाणी आणि लेखणी त्यांच्या कामाला आली. तर ते तुम्ही करण्याची संधी एक आई या नात्याने तुम्हाला जन्मजात मिळालेली आहे आणि जिजाऊने तो धडा घालून दिलेला आहे जवळजवळ तीनशे पंच्याहत्तर वर्ष. तर आपण त्यातला थोडा भाग जरी घेतला तर खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी आलो, चार गोष्टी तुम्हाला सांगितल्या तर ते सक्सेस झालं असं म्हणता येईल, बरोबर की नाही? तर मंडळी, जसं तीन किल्ले घेतले तर किल्ले कोणाचे होते? आदिलशहाचे. त्यातला एक किल्ला होता आदिलशहाचा. कल्याणचा खजिना लुटला. खजिना कुठे चालला होता? विजापूरला.
कल्याण कुठे? मुंबईच्या जवळ, महाराष्ट्रात. विजापूर कुठे? कर्नाटकात. म्हणजे कल्याणचा सुभेदार इथल्या लोकांकडनं खंडणी वसूल करून, जकात वस्त वसूल करून, जसं आजचं सरकार आपल्या प्रत्येक गोष्टीवर फेटा घातल्या, त्या फेट्यावर पण आपण पैसे भरलेत. हे पैसे वेगळे, पण आपल्या तथाकथित सरकारने आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याकडनं पैसे घेतलेत. तसा पैसे वसूल करून तो पैसा जो आहे तो सगळा खजिना चालला होता विजापूरला आणि तो राजांनी लुटला, राजांच्या मावळ्यांनी लुटला. ही गोष्ट आदिलशहापर्यंत पोचली आणि आदिलशाही अगदी थरारून गेली. सुरुवाती सुरुवातीला वाटत होतं एक छोटासा बच्चा है, पण बच्चा कुछ कच्चा नहीं था, बच्चे में कुछ और नूर था. आणि मग आदिलशाह चवताळून उठला, विजापूरला दरबार भरला. आदिलशाह आजारी असल्यामुळे आदिलशाही चालवण्याचं काम बडी बेगम करायची, तिचा उल्लेख येणारच आहे. तर मगाशी ज्यांनी पोवाडा गायला तर पोवाड्याचं डेमॉन्स्ट्रेशन आपण आता सुरू करतोय. ओके. कुठला घाम याला कोण घालील येसन, याला कोण घालील येसन, दरबारी पुसती बेगम. बेगम म्हणजे आधी आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम हम लाएंगे शिवाजी को, हम. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात. त्याचं घोड दळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा काप जळजळ. वाटेत भेटेल त्याला ठेचीत चिरडीत, खानाची सेना निघाली मोठ्या गुरमीत. देवळं उद्ध्वस्त केली, गावं लुटली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? इकडे निजाम, तिकडे इंग्रज, पलीकडे मोगल. जो तो हेच विचार करू लागला. The Khan's army is a great army in lakhs, and what Lion of Mountains is going to do? My lord, don't take my Lion of my Mountains so easily. He's so clever. You won't come to know how will how he will conquer the Khan.
कोण कोण रोखणार हे वादळ? जो तो हेच विचारू लागला. आणि मग राजाची सेना मुठभर, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा होणार, चिंतेत पंत सरदार. आणि मग अशा चिंतेत सगळे दरबारात बसलेले असताना रायबा म्हणतो कसा, महाराज, राजे, तुम्ही सुरक्षित ठिकाणी निघून जा, आम्ही खानाला अंगावर घेतो, तुम्ही जगणं जास्त महत्वाचं आहे, आम्ही खानाकडे बघतो. तेवढ्यात राजमाता जिजाऊ जिजाऊ म्हणते, नाही नाही रायबा, नाही नाही, शिवबा जरी माझा पुत्र असला, शिवबा जरी माझा पुत्र असला तरी तो अवघ्या मराठी मातीचा स्वाभिमान आहे. या लढाईत माझा पुत्र गेला तरी बेहतर, पण मराठी मनाचा, मराठी मुलकाचा स्वाभिमान जाता कामा नये. अच्छा वाघिणीचा तो छावा, हा अच्छा वाघिणीचा तो छावा, गणी माला कसा थोपावा, डोक्यात गणी मी कावा, भेटीचा धाडला सांगावा, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. मग दिवस ठरला, वेळ ठरली, दिवस ठरला, वेळ ठरली आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याची खान हा प्रतापगडच्या पायथ्याची खान, प्रतापगडच्या पायथ्याची खान, आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्याच नाही जाणीव शक्तीची, त्याच नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची रजीजी, करील काय कल्पना युक्तीची रजीजी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी आपल्या राजानं शानदार शामियाना उभारला होता. मंडळी, जगाच्या इतिहासामध्ये प्रतापगडचं युद्ध हे अभ्यासलं जातं हे माहिती आहे का तुम्हाला? मॅनेजमेंट कसं असतं हे या युद्धामध्ये महाराजांनी वापरलेलं मॅनेजमेंट, याच्यावर आज पीएच डी केली जाते, त्यासाठी जरा जोरदार टाळ्या होत्या.
हे युद्ध विषमतेचं होतं. एका बाजूला लाखोची सेना आणि एका बाजूला हजारोची माणसं. प्रतापगडावर येण्यापूर्वी खान निघाला होता विजापूरहून, पण तो सरळ नाही आला. सरळ मार्गे आला असता तर लवकर आला असता, कारण तो सगळ्यात मोठा सरदार होता. त्याने विचार केला, मध्ये पावसाळा लागू शकतो. मग त्याने वाट वाकडी केली. वाट वाकडी केली तर का वाट वाकडी केली? कारण हिंदू किंवा भारतीय, मी हिंदू म्हणत नाही, भारतीयांच्या देवळांना, त्यांच्या श्रद्धांना जर हात लावला तर माणूस चवताळून उठतो, माणूस पेटून उठतो. आपल्या मुलावर अन्याय झाला तर शाळेत जाऊन प्रश्न विचारायची डेअरिंग नाही राहत. परंतु इथे जी मूर्ती आहे त्या मूर्तीविषयी जर कोणी बोललं तर तुम्ही लगेच चवताळून उठता. योग्य आहे की अयोग्य विचार करण्याची गोष्ट आहे. आणि मग खानाने काय केलं? खान आला पंढरपूर तुळजापूर मार्गे. म्हणजे खानाने डोकं काय लढवलं की आपण तुळजापूरची मूर्ती जी आहे ना भवानीची, ती मूर्ती त्याने फोडली होती. राग येईल आणि राजे बाहेर येतील, पण राजे काही बाहेर आले नाहीत. मग शेवटी खान त्याच्या मुख्य ठिकाणी आला. मुख्य ठाणं म्हटलं तर वाई, वाईला आला. वाईला आल्यानंतर आजूबाजूच्या गावामध्ये त्यांनी लुटमार चालू केली, तरी महाराज काहीही त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. आणि मग महाराजांनी अगदी हळूच त्यांचा एक वकील खानाकडे पाठवून दिला. वाटाघाटी चालू झाल्या, बोलणी चालू झाल्या. प्रत्येक भेटीमध्ये महाराजांचा वकीलही एवढा हुशार होता. महाराजे महाराज काय, मॅनेजमेंट म्हणजे काय, एखादी संस्था चालवणे म्हणजे काय, ही गृहनिर्माण संस्था जी आहे त्या सगळी संस्था चालवणे म्हणजे काय, तर त्या संस्थेमधल्या प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता हा काम करण्याच्या लायकीचा असला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये काम करण्याची प्रवृत्ती आपण निर्माण केली पाहिजे, तर ती सोसायटी चालेल. तसंच राज्याचं, बरोबर की नाही? तर कसं राज्य चालवायला चांगली माणसं पाहिजेत आणि चांगली माणसं जी पाहिजेत ती माणसं हेरणारा नेता पाहिजे. असे नेते नकोत. जाऊ द्या, मी जास्त खोलात शिरत नाही. तर आपण कुठे होतो? जसजसं वाईला वाटाघाटी सुरू झाल्या, राजांनी खानाच्या मनामध्ये बिंबवायला सुरुवात केली त्यांच्या वकिलाने की राजे घाबरलेत.
घाबरलेत, त्यामुळे ते काही येऊ शकत नाहीत. मग खानाला तर कसंही करून जिंकायचंच होतं, मग त्याचं आणि मग वकिलांमध्ये ठरलं, दिवस ठरला, प्रत्येकाचे दहा सैनिक, ते पण तंबूच्या बाहेर, सोबत एक सैनिक राहील. एक सैनिक राहील म्हणजे तो ज्या ठिकाणी मीटिंग आहे, बैठक आहे त्या ठिकाणी, पण सोबत नसणार, तो बाहेर असणार, हाकेच्या अंतरावर असणार, हातात काही शस्त्र नाही वगैरे असं, अशा काही बोलणी ठरल्या होत्या. आणि मग दिवस ठरला, दिवस ठरला, वेळ ठरली आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याची खान हा प्रतापगडच्या पायथ्याची खान, प्रतापगडच्या पायथ्याची खान, आला बेगुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची.